मंडळी, तुमच्या पिकाची वाढ झालेली आहे, मालसुद्धा चांगला आहे, परंतु झाड भोरडल्यासारखे दिसते किंवा पिवळं पडल्यासारखे दिसते किंवा खालचे पानं पिवळे झाल्यासारखे दिसते, तर काय कारण असू शकते? आणि हे झाड पाहून घ्या पहिले. अशा पद्धतीचे जर तुमचे झाडं झाले असतील, इथं पहा हे पानावर असे डागं पडलेले आहे, ठीक आहे. त्यानंतर इथं पाहू शकता हे अशा पद्धतीचे पानं झालेले आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असे हे पहा पिवळसर चट्टे चट्टे उमटल्यासारखे दिसते पानावर. आणि आपण कृषी केंद्रात जातो आणि भरपूर वेगवेगळे औषधं आणतो आणि खर्च वाढवून घेतो आपला. हे नेमकं कशामुळे झालेलं आहे आणि याचं पुढं काय होणार आहे ते तुम्हाला सांगतो. पहा या पानावर जर तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला इथं पहा दही सांडल्यासारखं किंवा पावडर सांडल्यासारखं दिसते, ठीक आहे. तर याला पावडरी मिल्ड्यू असे म्हणतात, ठीक आहे, याला पावडरी मिल्ड्यू असे म्हणतात. आणि या पावडरी मिल्ड्यू नंतर झाड झाड पान करपून जाते आणि गळून पडते. आणि अशानंतर मग तुमचं जे माल भरायला पाहिजे ते साईज होत नाही बोंडाची आणि बोंडं गळून पडतात किंवा फुटत नाही किंवा चांगले उगवत नाही आणि त्याचा क्वालिटी खराब होते किंवा मग ते जसं वजन त्याचं भरात पाहिजे ते वजन भरत नाही. आता ह्या सगळ्या कारणाचं काय उपाययोजना करायची ते तुम्हाला सगळ्यात आधी सांगतो. अशा पद्धतीचं जर झाड झालेलं असेल, पहा एक माल बराच दिसत आहे परंतु झाड हलकं वाटत आहे आणि असं भोरडल्यासारखं म्हणजे शेवट शेवटावर झाड आल्यासारखं वाटत आहे, म्हणजे म्हातारा झाल्यासारखं झाड दिसत आहे साध्या भाषेत. यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले घ्यायचं आहे Agri Powerचं सफल चाळीस मिली, याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल नवीन मालसुद्धा लागला पाहिजे तर तुम्ही Agri Power न्यूजिन घ्या. भरपूर सारे शेतकरी सांगतात म्हणून मी तुम्हाला रेकमेंड करत आहे, नाहीतर तुम्ही बाजारातलं दुसरंसुद्धा औषध घेऊ शकता. आता याच्यासोबत काय काय घेऊ शकतो, अशा प्रकार जर पिवळेपणा दिसत असेल मग याच्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे मॅग्नेशियम सल्फेट, हे घ्यायचं आहे तुम्हाला ऐंशी ग्राम पंपाला. आणि जर तुमच्याकडे डी ए पी असेल घरी शिल्लक तर दोनशे ग्राम डी ए पी पंधरा लिटर पाण्यात मिसळून त्याचा स्प्रे करायचा आहे. आदल्या दिवशी भिजवत ठेवा, दुसऱ्या दिवशी त्याचा स्प्रे करा. आणि तिसरी गोष्ट तुम्हाला घ्यायची आहे, यामध्ये बुरशीनाशक हेक्झॅकॅनाझोल नावाचं बुरशीनाशक घ्यायचं आहे तीस ते पस्तीस मिली आणि आवश्यकतेनुसार एखादं कीटकनाशक. अशा प्रकारची जर तुम्ही फवारणी केली तर हे पिवळे पडलेले पानं निश्चित तुम्हाला हिरवे झालेले दिसतील. अशा प्रकारचे जे पानं आहे हिरवे झालेले दिसतील. यामुळं यामध्ये लागलेले जे बुरशीजन्य रोग आहे तर रोगसुद्धा निघून जाईल, बुरशीजन्य रोग, झाडसुद्धा पिवळं पडेल, आपलं हिरवं पडेल आणि जे पानं गळून पडत आहे पिवळे होऊन ते गळून पडणं बंद होईल आणि परिपक्वता वाढलेली दिसेल. पातीगळसुद्धा याने बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकते. तर म्हणजे हे तर झाले उपाययोजना. लवकरात लवकर हे करा, म्हणजे जास्त वेळ याच्यासाठी घालवू नका, नुकसान टाळायचं असेल तर. धन्यवाद.